शिक्षणाधिकाऱ्यांच्या सत्काराचा खटाव तालुक्यातील संघटनांचा त्रिवेणी संगम. माननीय अनिस नायकवडी, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सातारा आणि माननीय शबनम मुजावर, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद सातारा तसेच खटाव तालुका गट शिक्षण अधिकारी सोनाली विभुते यांचा सन्मान खटाव तालुक्यातील तीन शिक्षक संघटनांनी मोठ्या आनंदामध्ये पार पाडला. खटाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ शिवाजीराव पाटील गट, खटाव तालुका शिक्षक समिती आणि खटाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ संभाजीराव थोरात गट यांच्या संयुक्त नियोजनानं जिल्हा परिषदेच्या या दोन प्रमुख अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. सत्कार प्रसंगी बलवंत पाटील, राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष, प्राथमिक शिक्षक संघ, समीर बागवान, कोषाध्यक्ष, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ, शशिकांत बागल, जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हा शिक्षक समिती, रमजान इनामदार, अध्यक्ष, खटाव तालुका शिक्षक समिती, जयकर खाडे, अध्यक्ष, खटाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ, प्रमोद खाडे, अध्यक्ष, खटाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ, नवनाथ कनसे, जिल्हा शारीरिक शिक्षक संघटना, दीपक गिरी, राज्य संपर्क प्रमुख, शिक्षक संघ, आनंदराव सोनवलकर, सरचिटणीस, सातारा जिल्हा शिक्षक समिती, शहाजी खाडे, व्हाईस चेअरमन, शिक्षक बँक सातारा, बंडोबा शिंदे, माजी संचालक, शिक्षक बँक सातारा, चंद्रकांत मोरे, जिल्हा नेते, शिक्षक समिती, सूर्यकांत कदम, कार्यालयीन चिटणीस, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ, कृष्णांत फडतरे, सरचिटणीस, खटाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ, संपतराव निकाळजे, जिल्हा प्रतिनिधी, शिक्षक समिती, जगन्नाथ खाडे, नेते, खटाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ, माधव मदने, सरचिटणीस, खटाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ, आनंदा खाडे, खजिनदार, खटाव तालुका प्राथमिक शिक्षक संघ, दत्ताजी शिंदे, सरचिटणीस, खटाव तालुका शिक्षक समिती, विजयकुमार खाडे, खजिनदार, प्राथमिक शिक्षक संघ, याकूब नदाफ, मार्गदर्शक, खटाव तालुका शिक्षक समिती. त्याचबरोबर संघटनेतील सर्व नेते मंडळी, पदाधिकारी तसेच संघटनांचे सभासद, शिलेदार सर्वांनी मिळून मोठ्या उत्साहामध्ये सत्काराचा आणि शुभेच्छांचा वर्षाव करत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कार्यक्रम पूर्ण केला. यावेळी माननीय अनिस नायकवडी साहेब यांनी तीनही संघटनांची खूप मोठी ताकद तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रात सुयोग्य विकास साधेल आणि शैक्षणिक प्रगती करून दाखवेल असा विश्वास व्यक्त केला.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.